गेल्या अनेक वर्षापासून स्वातंत्र्य काळापासून धोलाई ही बाजारपेठ मानली जाते आणि व्यवसाय हा दारूच्या दुकानात किंवा भुसारच्या दुकानात केली जाते छोटे मोठे व्यवसाय हे बाजारपेठेत केले जातात आणि बाजारपेठ ही गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहराची एक अस्मिता असेल या अस्मितेला घाला घालण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे सर्व यांना गेल्या श्वास दुगमरचा होता श्वास आम्हाला दुध मरायचा कारण येत नाही कारण हा व्यावसायिक झोन आहे आणि बाजारात लातूरचा लातूर हा लातूरातच नव्हे तर ना, संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गाजणार आहे व्यवसाय एक चा इथे केला जातो पण छोट्या मोठ्या इथे काही मॉलवरती व्यवसाय करणारे लोक नाहीये इथे छोटे मोठे हॉकर्स आहेत हातगाड्यावर व्यवसाय करणार आहेत बसून व्यापार करणार आहेत कुणी बांगडी विकते कुणी कानापूर विकते कुणी पट्टे विकते कुणी गजरे विकते कुणी लाकडे विकते कुणी ते हंड्या विकतात कुणी भाजीपाला विकते कुणी फ्रूट विकते हे कुठे विकलं जातं बाजारपेठेतच विकलं जातं ना आणि बाजारपेठेत जर हे विक्री करू द्यायची नसेल महानगरपालिकाला मग त्या तिथे मॉल फाटायचं मैदान केला म्हणून सांगतात मैदान म्हणजे कसं खेळायचं ते का क्रिकेटचं मॅच खेळायचं का फुटबॉल खेळायची नाही आमचं म्हणणं आता असं आहे त्यांचं म्हणणं काही असू आमचं म्हणणं असं आहे की हनुमान चौक ते कारण यांना अडचण आणि श्वास यांचा का गुदमरतो फोर व्हीलर थ्री व्हीलर मोठमोठ्या -मट गाड्या येतात नट्टे पट्टे आल्या येतात युद्ध आम्हाला त्याच्याबद्दल नाही पण महानगरपालिकेने आखून दिलेली पार्किंग साठी जागा आहे ना तुम्ही तिथे जागा द्या हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक हत्ते कारण अलीकडे चौधरीच्या दुकान ते घंटेबाद तिथपर्यंत आणि जेवढे सर्कल मध्ये छोटे छोटे रस्ते त्या रस्त्यावरती हे छोटे व्यावसायिक जे व्यावसायिक करतात त्यांना कायमस्वरूपी व्यावसायिक देण्याला व्यावसायिक घेऊनचा दर्जा देऊन त्यांना व्यवसायाची संधी द्यावी पाठीवर मारा पोटावर मार का कारण हजार दोन हजार रुपयामध्ये व्यवसाय केला जातो हजार दोन हजारामध्ये आणखी रहदारीच्या रह समस्येमुळे आपण दोन रहदारी रहदारीची समस्या मी म्हणतो ना रहदारीची समस्या कुठे असेल खोरी गल्ली असेल आदर्श कॉलनी मध्ये असेल तिथे आपण ती समस्या समजू शकतो पण दोन हे बाजारपेठ आहे बाजारपेठामध्ये रहदारीचा अर्थ निर्माण होतो म्हणून तुम्ही ना तुम्ही कधी मुंबईला जा बाजारपेठ आहेत मोकळ्या करून जे तिथे नो थ्री व्हीलर फोर व्हीलर अलाउड आहे अलाउड नाही आहे तिथे नो अलाउड आहे तसंच तुम्ही बोलायला तर हैदराबादला जा चांगले चांगले इतकी मोठी बाजार बाजारपेठेचं काहीतरी कुणाच्या सांगण्यावरून कुणाचा श्वास गुद कारणावरून ती बोलाय तुम्ही मुक्त करता पोटावर लात मारताय हे कार्यस्थान महानगरपालिकेचं हे आम्ही चालू देणार नाही बोलाई ही व्यावसायिक झोन झाली पाहिजे लातूर शहरामध्ये उशा किऱ्यांचा विषय असेल काय म्हणतात तुमचा दयानंद कॉलेजचा विषय असेल बांधकाम भाव विषय जिथे जिथे छोटे छोटे व्यावसायिक करणारी आहेत ना त्यांना तुम्ही तिथे संधी व्या, व्यापारीची संधी व्यावसायिक संधी उपलब्ध करून द्या आणि आमचं म्हणणं तर इथपर्यंत आहे सारख्या ठिकाणी मला एक सांगा एक दुकान जरी घ्यायचं म्हणलं तर लाख रुपये डिपॉझिट जावं लागतं लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं पण तिथे हे आवाकर्षवाणी फुकटच आहे ना आम्ही म्हणतो आम्हाला फुकट देऊ नका तुमच्याकडे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यायला पगारी नाहीत पण आम्हाला ती संधी द्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडून आम्ही ती संधी उपलब्ध करून घेऊन महसूल भरून तुमच्या त्या पगारी होतील असा हो नोस्तुचे बाऊबा ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून होऊ शकतो पण विनाकार छोट्या छोट्या व्यावसायिकांना माथाडून मालवाल्यांना तिथं त्यांचा बुलडोजर जर चालत नाही पण गरीबाच्या पोटावर गरीबाच्या व्यावसायावर बुलडोजर जर चालवण्याचं काम हे महापालिका करते आणि येणाऱ्या काळामध्ये जर तिथं नाही दिलं तर उपाशी तितळे मरायचे उपाशी तितळे मारणार आहेत उपाशी महानगरपालिकेच्या पोटावर दारावर मरू तीच अवस्था येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच प्रकारचं आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार